रुधिरसेतु सेवा संस्था आणि बल्लाळेश्वर देवस्थान पाली यांच्या संयुक्त विद्यमानाने 16 जून 2024 रोजी श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली येथील भक्त निवास या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात 98 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. रुधिरसेतु सेवा संस्थेद्वारे रक्तदान शिबिर, रुधिरसेतु जीवन बदलणे, समुदायांना सक्षम करणे, रक्तदान ड्राईव्ह आणि समर्थन, मासिक रक्तदान शिबिरे, आपत्कालीन रक्त समर्थन, रक्त केंद्र आणि रुग्णालये, कर्करोग जागरूकता आणि उपचार, ग्रीवा आणि स्तनांच्या कर्करोगावर लक्ष केंद्रित करणे, मोफत कर्करोग लसीकरण, जनजागृती शिबिरे, मोफत चाचणी शिबिरे, मोफत नेत्र तपासणी शिबिरे, मोफत मोतीबिंदू तपासणी आणि ऑपरेशन केले जातात. रुधिरसेतु सेवा संस्थेद्वारे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष उन्मेष लोहार, डॉक्टर नरेंद्रकुमार दसरे, अरुण गत्रे ट्रस्टी, सुरेश रिसबूट ट्रस्टी, योगेश जोशी सचिव, सचिन भिसे, दिनेश शर्मा, उज्ज्वला भिसे, प्रवीण दसरे आणि कुमार साम्य उन्मेष लोहार, रुधिर सेतूचं सर्वात लहान स्वयंसेवक बल्लाळेश्वर देवस्थानचे महेश शिधोरे, वैभव आप यांनी परिश्रम घेतले.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.